नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर इथं बघा, एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, साधारणतः एका ग्लास म्हणजे मोठ्या ग्लासने एक ग्लास, आणि त्यामध्ये मी घातलेलं आहे रोजमेरी लीव्ज. आता रोजमेरी लीव्ज म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडेल, बऱ्याच ताईंना प्रश्न पडेल की हे असं असतं बघा. तर हे मी ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवलेलं आहे, तुम्हीसुद्धा मागवू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. बघा, एक चमचा रोजमेरी लीव्ज घातलेला आहे. हे सुकलेले पानं असतात, तर अशा पद्धतीचे पानं असतात ते घालायचे एक चमचा, आणि एक चमचा चहा पावडर घातलेली आहे. आणि त्यानंतर सुरुवातीला मी काय घातलं होतं तर लवंग 2 घातलेल्या होत्या, म्हणजे टोटल या पाण्यामध्ये आपण 3 वस्तू घातलेल्या आहेत. 2 लवंग, 1 चमचा चहा पावडर आणि 1 चमचा रोजमेरी लीव्ज. आणि हे आपल्याला आता उकळून घ्यायचं व्यवस्थित 5 ते 6 मिनिट. आणि त्यानंतर बघा इथं परत मी लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि हे पाणी जे आहे ते उकळून चाळून इथं बघू शकता, उकळून गाळून थंड करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथं 2 पॅकेट घेतलेले आहेत नुपूर मेहंदीचे. बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की ताई कोणती मेहंदी चांगली, तर मी तर शक्यतो नुपूर आणि गणपती छाप किंवा पतंजलीची मेहंदी वापरते. तुम्ही यापैकी कोणतीही मेहंदी वापरू शकता. शक्यतो केमिकलवाली मेहंदी वापरू नका, नॅचरल जी मेहंदी असते तीच वापरा. तर इथं बघा 2 पॅकेट घेतलेले आहेत आणि ते दोन्ही पॅकेट आपल्याला यामध्ये लोखंडाच्या कढईमध्ये घालायचे आहेत. बघा, लोखंडाची कढई मेहंदी भिजवण्यासाठी नक्की वापरत जा. तुम्हाला जर तुमचे केस काळे हवे असतील तर लोखंडाची कढई हा उत्तम पर्याय असू शकतो. आणखीन एक वस्तू आपण यामध्ये ॲड करणार आहोत या मेहंदीमध्ये, जेणेकरून तुमचे जे केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होते. पांढरे केससुद्धा नियमित या मेहंदीचा वापर केल्यास, म्हणजे काही वस्तू महत्त्वाच्या आहेत त्या घातल्यास आणि या परफेक्ट या पद्धतीनं मेहंदी जर तुम्ही भिजवलात ना तर तुमचे मेहंदीने केस लाल होण्याऐवजी कालांतराने हळूहळू काळे व्हायला सुद्धा सुरुवात होते. पण बघा आता इथं मेहंदी 2 पॅकेट घेतली आणि त्यानंतर आपण जे पाणी बनवलेलं होतं तर रोजमेरी लीव्ज आणि लवंग आणि चहा पावडरचं पाणी जे आहे आपण बनवलेलं आहे ते यामध्ये घालून व्यवस्थित या पद्धतीनं मेहंदी जी आहे ती मिक्स करायची आहे. जर पाणी थोडंसं कमी पडलं तर काही हरकत नाही, नॉर्मल पाणी थोडंसं तुम्ही यामध्ये यूज करू शकता. बघा व्यवस्थित मेहंदी जी आहे ती या पद्धतीनं मिक्स करायची आहे. गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. मेहंदी भरपूर प्रकारे आपल्याला भिजवता येते, पण एवढं लक्षात असायला हवं की आपण मेहंदी जी आपण केसांना वापरणार आहोत ती कशासाठी वापरतोय, केस पांढरे करण्यासाठी, केस लाल करण्यासाठी किंवा केस सिल्की करण्यासाठी. तर आज बघा इथं मी काय वापरलेलं आहे, खूप महत्त्वाची वस्तू यामध्ये ॲड केलेली आहे आणि ती आहे एक कोरफडीचं पान व्यवस्थित धुवून घेतलं होतं आणि त्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्याची पेस्ट बनवून घेतली. साधारणतः 3 ते 4 चमचे पेस्ट बनली असेल आणि ती पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे. आणि या मेहंदीमध्ये ही जी पेस्ट आहे ती जादूचं काम करू शकते असं आपण म्हणू शकतो. केस खूप जास्त सिल्की मुलायम होतात या ॲलोवेराच्या पेस्टमुळं. तर व्यवस्थित घालायचं, थोडंसं क्वांटिटी जास्त ठेवायची ॲलोवेरा पेस्टची आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं आणि लास्टला आता परत एक वस्तू आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि ती वस्तू कोणती आहे तर ती वस्तू आहे आवळा पावडर. इथं बघू शकता आवळा पावडर एक मोठा चमचा मी यामध्ये ॲड करते. आवळा पावडर नियमित जर तुम्ही मेहंदीमध्ये वापरत असाल आणि तुम्हाला केस जर पांढरे जर तुमचे केस असतील ते काळे करायचे असतील तर ही आवळा पावडर तुमच्या केसांवरती जादूचं काम करणार आहे. या सगळ्या ज्या वस्तू आपण वापरतो या मेहंदीमध्ये याने काय होतं की तुमचे केस मुलायम स्मूथ होतात, शिवाय केस कालांतराने काळे व्हायला सुद्धा मदत होते. त्यासाठी या 4 ते 5 वस्तू ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि हवं तर तुम्ही एक चमचा यामध्ये ऑइलसुद्धा घालू शकता तुमचे जर केस ड्राय होत असतील तर. अशा पद्धतीनं तुम्ही मेहंदी जर भिजवलात ना तर तुमचे केस खूप जास्त सिल्की मुलायम होतात. तर ही पद्धत नक्की ट्राय करू शकता. आणि जर तुमच्या आजूबाजूला म्हणजे तुमच्या ओळखीमध्ये जर कुणाचे केस पांढरे असतील आणि खूप रफ असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचवू शकता, त्यांना शेअर करू शकता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा.